नमस्कार, MB news audio बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. घेऊया दिवसभरातील महत्त्वपूर्ण घडामोडींचा वेगवान आढावा. राज्याचे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे सध्या आपल्या परळी मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. गेल्या 7 महिन्यापासून सार्वजनिक कार्यक्रम कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बंद होते. आज परळीत नामदार धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम झाले. या कार्यक्रमासंबंधातील बातम्या. नागापूर येथील वान धरण म्हणजे परळी तालुक्याचा मुख्य जलस्रोत. काही दिवसापूर्वीच वान धरण ओसंडून वाहिले आहे. या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी आज जलपूजन केले. या निमित्ताने वान धरणाला जायकवाडीचे पाणी आणणे हे आपले ध्येय असल्याचे सांगून परळी शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी तयार वाढीव पाणीपुरवठा योजनेचे लवकरच लोकार्पण करणार असल्याचे धनंजय मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. मंजूर घरकुल लाभार्थ्यांना धनादेश वितरणाची बातमी. लोकनेते गोपीनाथराव मुंडे नटराज रंगमंदिर येथे परळी नगर परिषदेच्या वतीने कार्यक्रम घेण्यात आला. पालकमंत्री धनंजय मुंडे, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, आमदार संजय दौंड, नगराध्यक्षा सौ सरोजिनी हलगे व मान्यवरांच्या उपस्थितीत पंतप्रधान आवास योजनेतील 406 लाभार्थ्यांना धनादेश वितरित करण्यात आले. त्याचप्रमाणे यावेळी प्रधानमंत्री पथविक्रेता आत्मनिर्भर स्वनिधीचे 25 लाभार्थ्यांना धनादेश वितरित करण्यात आले. याप्रसंगी झोपडपट्टी मुक्त परळीची घोषणा करत शहरात 6000 घरकुल बांधणार असून अशा प्रकारची महत्त्वाकांक्षी योजना राबवणारी बारामतीनंतर परळी नगर परिषद दुसरी नगरपालिका ठरेल असा विश्वास धनंजय मुंडे यांनी व्यक्त केला. परळीच्या विकासाचे स्वप्न साकार करण्यासाठी दिलेला प्रत्येक शब्द आपण पूर्ण करणार असून त्याची वचनपूर्ती लवकरच तुम्हाला दिसेल असा विश्वासही नामदार धनंजय मुंडे यांनी यावेळी व्यक्त केला. बातमी उद्या रविवारी धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत आयोजित कार्यक्रमांची. रविवार दिनांक 11 रोजी सकाळी 11 वाजता लोकनेते गोपीनाथराव मुंडे नटराज रंगमंदिर येथे 2 कार्यक्रम होणार आहेत. यामध्ये परळी मतदारसंघातील बेरोजगारांसाठी महत्त्वाचे स्वयंरोजगार प्रोत्साहन योजना माझा व्यवसाय माझा हक्क नोंदणी शिबिराचा शुभारंभ पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते होणार आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत ही योजना मतदारसंघात अधिकाधिक प्रभावीपणे राबवली जाणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. याच ठिकाणी यानंतर परळी राष्ट्रवादी काँग्रेसने आयोजित केलेल्या सेवा सप्ताहामधील विविध ऑनलाईन स्पर्धांचा पारितोषिक वितरण सोहळा होणार आहे. परळीत प्रथमच व्यापक स्वरूपात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने ऑनलाईन स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धांना प्रचंड प्रतिसादही मिळाला होता. पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक वितरित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी व पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
बातमी मराठा आरक्षणाची. परळी तालुक्यातील दाधारी वडगाव येथे सुरू असलेले साखळी धरणे आंदोलन आज चौथ्या दिवशीही सुरूच आहे. काल रात्री या ठिकाणी जागरण गोंधळ आयोजित करण्यात आला होता. सरकारने तातडीने मराठा आरक्षणाविषयी भूमिका घ्यावी, वेळ काढूपणा करू नये असे प्रतिपादन शिवाजीराव शिंदे यांनी व्यक्त केले. वडगावचे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे वडगाव सकल मराठा समाजाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. बातमी कोरोना अपडेट्सची. आज बीड जिल्ह्यामध्ये एकूण 114 रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. यामध्ये परळी तालुक्यात 7 रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. बातमी निवडीची. तेली समाज संघटनेची नवीन कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये तालुका अध्यक्षपदी संगमेश्वर फुटके तर शहराध्यक्षपदी प्राध्यापक मधुकर शिंदे यांची निवड करण्यात आली. महिला आघाडीची कार्यकारिणीही यावेळी निवडण्यात आली आहे. यामध्ये तालुका अध्यक्षपदी राधाताई फकीरे व शहराध्यक्षपदी अश्विनीताई चौधरी यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन होत आहे. बातमी शाळा सुरू करण्याविषयीची. लस आल्याशिवाय शाळा सुरू करू नये अशी मागणी भाजपाचे शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी मुख्यमंत्री व शिक्षण मंत्र्याकडे एका पत्राद्वारे केली आहे. या होत्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. नवीन बातम्या व अपडेटसाठी ऐका, वाचा व पहा MB news. MB न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा, आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.